सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत आणि सगळ्यांना आजचा दिवस खूप छान आनंदाचा जावो. तर ना आता संध्याकाळचे ना जवळजवळ पाच वाजलेले आहेत आणि कपडे वाळले आहेत, त्याच्यामुळे ते काढून न्यायला आलेली आहे. गव्हाचे पीठ संपलेले आणि त्याचं दळणही करायचं होतं, त्याच्यामुळे मी आता दळण करायला लागलेले. असंही गव्हाचं पीठ आहे ना पंधरा दिवसापेक्षा जास्त जुनं खाऊ नये असं म्हणतात, त्याच्यामुळे ना मी जास्त गव्हाचं दळण म्हणजे दळत नसते आणि घरचीच गिरणी आहे त्यामुळे जसं लागेल तसं थोडं थोडं दळत असते. त्याच्यामुळे आता हे गहू निवडायला घेतलेले आहेत आणि आता गहू निवडून घेते.
ठीक आहे आतमध्ये. ते झोपलाच होता.
हा. मग फोन केलता मगाशी.
हम्म.
पेपर जाऊन अभ्यास करत होतो म्हणून त्याला नाही म्हणलं, ते कॅन्सल झालं.
बर, पेपर आहे का?
हां.
बर बर बर. आता बारावीला आहे का?
यू टी हां, यू टी चालू.
नीट घेतलंय का जे घेतलंय तू?
J P C
P C M घेतलंय का? बर बर. चांगलं आहे. अरे नीटचं लय अवघड आहे, लय डोक्याला.
नीटची.
आमच्या आकांक्षाला घेऊन आम्ही लय मोठी चूक केली आहे.
हां.
पण आता काय झालं, तिचं बी सी एस जॉबला लागली आता.
होय, सांगितलं होतं.
हां हां.
त्या यूट्यूब चॅनल ट्रॅक्टर येत असेल, ट्रॅक्टर येत असेल का? सोपं पडतं खायला. लोक तयार.
विनायकला सांगितलं, वेदांनी यात्रा आहे म्हणून आमची.
सांगितलं ती पोरग छान आहे.
आला होता ती, म्हणले या झाल्या जिम या जेवायला.
गाडी तिकडून लावतो म्हणून.
का?
आता आहे ना माझे गहू निवडून झालेले आहेत आणि आता गिरणीमध्ये दळायला टाकते. आणि तसंही मी जास्त गहू दळून ठेवत नाही, कारण जास्त जुनं पीठ झालं असेल तर ते चांगलंही लागत नाही. आज आहे ना मुलाच्या मित्राला जेवायला बोलवलं आहे आणि त्याच्यासाठी मासे आणलेत. त्यांच्या घरचा काय ते कार्यक्रम होता, त्याच्यामध्ये ह्याला जेवायला बोलवलं होतं, त्यामुळे ह्याला असं झालं होतं की कधी मी त्याला जेवायला बोलवेल, त्यामुळे त्याच्यासाठी ना आज जेवायला बोलवलं आहे आणि त्यासाठी मासे आणलेत. मासे जरा जास्तच आणलेले आहेत आणि माशांचा खूप वास येतो, म्हणजे त्यासाठी ना आता इथं बाहेरच मी धुवायला मासे घेऊन आलेली आहे, कारण आहे ना बाहेर म्हणजे वाळून जातं, पण आहे ना आतमध्ये कुठं धुवायला जागाही नाही तशी, त्याच्यामुळे आता हे बाहेर धुवायला आणलेले आहेत मासे आणि आता धुवून घेते. माशांची खवलंच असतात जास्त आणि चिलापी जातीचे आणलेले आहेत हे मासे. तर आता मी हे धुवून घ्यायला लागली आहे. मुलांचं कसं असतं ना की त्यांच्यासाठी कोणी काय केलं की त्यांना लगेच आहे ना ते उपकार फेडायचे असतात आणि मित्रांमध्ये तर अजूनच त्याच्यापेक्षा वेगळं असतं. त्याच्यामुळे ना त्यालाही वाटत होतं की त्याला जेवायला बोलवावं, म्हणून आहे ना म्हटलं बोलव आजच. खवलं काढून आहे ना आता मासे ना दोन तीन पाण्याने असे चांगले स्वच्छ धुवून घेतलेले आहेत मी.
मासे आता धुवून आणलेले आहेत आणि त्याच्यामध्ये ना टाकते आता हळद आणि ना हे चवीनुसार मीठ. जास्त मासे आहेत त्याच्यामुळे आता दीड चमचा मीठ टाकलेले आहे. आणि हा गरम मसाला आणि ही ना खोबरं आणि लसणाची जी पेस्ट बनवली आहे ती मी आता टाकून घेते. आणि वरून आहे ना अशी भरपूर अशी कोथिंबीर टाकलेली आहे. माशांना आहे ना असा मसाला व्यवस्थित चोळून घेतला ना तर प्रत्येक माशाला मसाला लागतो आणि त्याच्यामुळे ना माशाला चव चांगली उतरते. कारण आहे ना माशांना आहे ना कढईमध्ये टाकल्यानंतर जास्त हलवता येत नाही. जास्त हलवले तर माशाचे तुकडे पडतात, कारण मासे लगेच शिजतात. त्याच्यामुळे ना असा व्यवस्थित मसाला चोळून घेतलेला आहे पहिल्यांदा. आता ना ह्याच्यामध्ये मी टाकलेले तिखट, जास्त मासे आहेत त्याच्यामुळे दोन चमचे तिखट टाकलेले आणि ते लावून घेते असं. आणि ना आता हे माशांना ना छान असं मी लावून घेतलेले. कढईमध्ये तेल ओतलेले आणि आता ना ह्या तेलामध्ये एक नाही फ्राय करून घेते, म्हणजे वाफवून घेते. पाणी अजिबात ओतणार नाही आणि बिना पाण्याचे ना नुसतं कमी गॅसवरती ना वाफवून घेणार आहेत मासे. मासे आहेत ना मी असे छान हलवून घेतलेले आहेत आणि ना आता कमी गॅसवरती ना अजिबात पाणी न ओतता की नाही वाफवून घेणार आहेत मासे. तर आता मी गॅस कमी केलेला आहे आणि आता झाकण ठेवते आणि वाफवून घेते. माशाची ना रस्सा भाजी बनवण्यासाठी ना आता कढई ठेवलेली आणि त्याच्यामध्ये तेल ओतलेलं आहे आणि मसाला तयार करून घेतलेला आहे. त्याच्यामध्ये आलं, लसूण, खोबरं, कांदा आणि डाळ सगळ्यांची पेस्ट बनवलेली आहे आणि आता ही पेस्ट तेलामध्ये टाकून घेतलेली आहे आणि आता छान अशी ना तेल सुटेपर्यंत भाजून घेते. ह्या पेस्टमध्ये मी टाकलेले आता काळं तिखट, त्यानंतर चवीनुसार मीठ आणि आता छान असं हलवून घेतलेले.
आणि ना ही ग्रेव्ही ना आता मी छान अशी शिजू देणार आहे, कारण आहे ना मासे टाकले ना तर लगेचच मासे शिजतात, मासे शिजायला वेळ लागत नाही आणि त्यामुळे ना ग्रेव्ही शिज थोडी शिजली ना म्हणजे चांगली एकजीव होईल. आणि त्यामुळे की नाही आधी ग्रेव्ही नुसती शिजू देणार आहे आणि शेवटी मासे टाकणार आहेत. मासे शिजायला वेळ लागत नाही, चार पाच मिनिटातच मासे लगेच शिजतात, त्यामुळे आता ही ग्रेव्ही शिजतीये. कमी तेलामध्ये कुरकुरीत असे तळल्यासारखे मासे बनवण्यासाठी मी हा रवा घेतलेला आहे. अंदाजे की नाही एक वाटीभर रवा घेतलेला आहे. आता ह्या रव्यामध्ये ना मी टाकलेले चवीनुसार मीठ, त्यानंतर काळं तिखट आणि गरम मसाला टाकलेला आहे, थोडीशी हळद टाकलेली आहे आणि हे भरपूर असं तीळ टाकलेले आहे. माशांमध्ये तीळ खूप छान लागतं आणि सुक्या माशांमध्ये तर भरपूरच छान लागतं. वरून अशी मस्त अशी कोथिंबीर टाकलेली आहे. तिळाचा आहे ना जितका जास्त वापर स्वयंपाकामध्ये करता येईल ना तितकं छान होतो स्वयंपाक आणि चवीलाही चांगला लागतो. माशांमध्ये ते तीळ खूपच छान लागतं, त्याच्यामुळे हे तीळ टाकलेले आणि असं व्यवस्थित एकजीव होईपर्यंत हलवून घेतलेले. थोडीशी हळद कमी वाटली त्याच्यामुळे अजून थोडीशी हळद टाकलेली आहे. आता ही ग्रेव्ही ना छान अशी शिजलेली आहे, त्याच्यामुळे पलीकडच्या गॅसवर मांडलेली आणि आता हा तवा ठेवलेला आहे मी आणि आता तव्यामध्ये तेल टाकून घेते. आणि ना हे जे फ्राय थोडेसे शिजवले होते मासे ते मी ह्या मिश्रणात ना असे लावून घेतलेले. नुसत्या वाफेवर मी जे मासे शिजवले होते ना ते मी आता ह्या रव्याच्या आणि सगळं जे मिश्रण आहे त्याच्यामध्ये त्याला लावून घेतलेले आणि मासे शिजवलेले असल्यामुळे ना त्याला लगेच लागतं ते सगळं लावलेलं. आणि आता मी हे असं लावून घेतलेले आणि तव्यावरती ना तेल ओतलेले आणि ह्या तेलामध्ये ना मी आता हे असे शालो फ्राय करून घेते. अशा पद्धतीने मासे नक्की बनवून बघा. तळलेल्यासारखे मासे खाण्याचा आनंद मिळतो आणि तेलही कमी पोटात जातं, त्याच्यामुळे ना मी नेहमी अशाच पद्धतीचे मासे बनवत असते. आणि बारीक गॅसवरती ना असे ठेवले ना म्हणजे छान असे कडक कुरकुरीत होतात आणि छान लागतात, त्यामुळे असे मासे नक्की बनवून बघा. आणि आता माझे मासे तयार झालेले आहेत, इकडं रस्सा भाजी तयार झालेली आहे. तर आता मुलं व्यायामावरून आली की मग आता जेवायला वाढायचे आणि मुलं आता आलेलीच आहेत, तर आता ताटं करायला लागलेली आहे. तर आता मुलांना ताटं करून घेते.